हरिजवळगा इथं अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. निलंगा तालुक्यातील हरिजवळगा इथं गेल्या बावीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा साजरा केला जातो. हरिजवळगा येथील सप्ताहात काकडा देवाला अभिषेक, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, महिला मंडळांचे भजन, हरिपाठ व हरिकीर्तन अशा अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सप्ताहात करण्यात येते. हरिजवळगा येथील सप्ताहात हरिभक्तपरायण नितीन महाराज कौळ हिप्परगा, हरिभक्तपरायण कीर्तन केसरी संतोष महाराज, हरिभक्तपरायण महेश महाराज माकणी, हरिभक्तपरायण रामायणाचार्य योगिताताई देवकर, हरिभक्तपरायण गुरुवर्य धनराजगिरी महाराज नांदेडकर, हरिभक्तपरायण हरिलवटे महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आले असून भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे. हरिजवळगा येथील सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण गोरखगीर महाराज धोंड हिप्परगा यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्यांचं कीर्तन होणार असून भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी व्यासपीठ अधिकारी म्हणून हरिभक्तपरायण गोविंदाचार्य जोशी महाराज हरिजवळगेकर, हरिभक्तपरायण उदतबन महाराज हरिजवळगेकर सह हरिजवळगा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी परमेश्वर जयपाल बिराजदार, हरिजवळगा. आमच्या गावामध्ये बावीस वर्षापूर्वी पासून हे आज तेविसावं वर्ष आहे. गेल्या बावीस वर्षापासून गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात आमचे या भागाचे तीर्थक्षेत्र म्हणून आपण ज्याला पंढरी म्हणतो आम्ही, अचलबेट देवस्थान, कैलासवासी आमचे हरिभक्त पारायण उज्ज्वलन महाराज अचलबेटकर, गहिनीनाथ महाराज असतील, त्यानंतर नांदेडकर महाराज असतील, ह्या गुरुजनांनी आमच्या गावाला एक चांगली परंपरा लावली. भक्तिमय वातावरण आमच्या गावामध्ये निर्माण व्हावं, सलोख्याचे संबंध कायमस्वरूपी टिकून राहावे, गावामध्ये शांतता निर्माण व्हावी, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने मोठा उत्साह, द्वेष कसल्याही प्रकारचा न बाळगता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन बावीस वर्षापासून आता ही तेविसावं वर्ष आहे. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये गावामध्ये सात दिवस एक भक्तिमय वातावरण, प्रत्येक घरा घरातलं माणूस संध्याकाळी कीर्तनाला येतं, प्रवचनाला येतं, त्याचबरोबर काकडा असेल, गाथा भजन असतील, सगळ्या ह्या महिला भजनिक मंडळाचं अतिशय चांगलं योगदान आहे. त्यांच्या माध्यमातून फार मोठे एक महिलाची टीम भजनिक मंडळाची आमच्या गावामध्ये आहे. त्यांचंही फार मोलाचं सहकार्य आम्हाला या सप्त्याच्या निमित्तानं लाभलेलं आहे. असंच याही पुढे नवीन पिढी, युवा पिढीमध्ये जागृती निर्माण व्हावी, एक भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं त्यांच्या मनामध्ये, यासाठी आम्ही सर्व सर्व ग्रामस्थ मिळून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने सप्ताह या ठिकाणी साजरा होत आहे.
हरिजवळगा या क्षेत्रामध्ये, ग्रामामध्ये गेल्या बावीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात म्हणजे आमचे औशेकर गुरु, अच्चलबेट देवस्थान उज्ज्वलानंद महाराज गुरु, तसेच मारुती महाराज कानेगावकर, इतर स स पुरा परिसरातील मान्यवर संत महंताच्या साक्षीनं, त्यांच्या प्रेरणेनं हा सप्ताह वीस बावीस वर्षापासून चा- सुरुवात केलेला आहे. हे तेविसावं वर्ष आहे. असाच आम्ही उत्साहानंच सप्ताह चालू ठेवलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.